महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हटला का मराठी माणसाच्या अंगाला काटा उभा राहणारच. याचप्रमाणे 28 मार्च रोजी धारावी येथे विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी करण्यात आली. यात सर्वप्रथम आर्यन ग्रुप यांनी तर बाजीच मारली. सर्व धर्मियांना एकत्रित करून सर्व धर्मीय सलोख्याचा एक अद्भुत असा संदेश दिला. या ग्रुपने कोरोना कालावधीतसुद्धा अनेक उत्तम कार्य केलेले आहे.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज श्रीमंत
कल्पेश वितळेजी, आज आपण अनेक वर्षांपासून धारावी आर्यन ग्रुप अस्तित्वात आहे आणि हा दही हंडी व सामाजिक कार्यात पुढे अग्रेसर असून लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये आपल्या ग्रुपने अनेक उत्तम कार्य केलेले आहेत आणि आज मोठ्या जल्लोषात इथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात येते. याबद्दल तुम्ही काय सांगाल? कोणत्या पक्षाच्या मार्फत आहे का फक्त आर्यन ग्रुप धारावीकर म्हणूनच आहे?
पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे आणि ही आम्ही जे शिवजयंती साजरी करतोय ते आम्ही शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी करतोय की कारण की शिवाजी महाराजांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. मोस्टली करून जे यंग जनरेशन आहे त्यांना जे बिघडत चाललेत, वेगळ्या वळणावरती चाललेत, तर त्यांचे विचार घेऊन ते सुधारले हवेत. आणि महाराजांनी काय काय केलं स्वराज्यासाठी, स्वतःसाठी तर काही नाही केलं पण स्वराज्यासाठी खूप काही केलं. तसं तुम्ही पण लोकांसाठी काहीतरी करा ते विचार करून घेऊन, तर हाच उद्देश. आणि
हा उद्देश जरी आता अस्तित्वात असला तरी आज महाराष्ट्राच्या ज्या राज्याचा कारभार जो चालू आहे आणि त्याचा कायापालट जो झालेला आहे, उलथापालट झालेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे राजकारण तर पूर्ण बिघडलं आहे. राजकारणावरती आता कोणाचा लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे, कारण की कोण कोणासाठी येतं, काय कधी कोण कोणासाठी काय येतोय, स्वतःच्या गरजेसाठी येतोय की कशासाठी येतोय राजकारणाच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे राजकारणामध्ये एवढं काही हे नाही. पण आम्ही जे
राजकारणामध्ये एवढं काही हे नाही आहे, पण इथे मला आता पाहायला मिळतं की इथे वंचितचे सुद्धा आहेत, कासारेजी आहेत, बाकी इतर सर्व इतर पक्षाचे सुद्धा लोक इथे सामील झालेले आहेत. तर त्यामुळे हा कारभार कुठेतरी डाऊन झाला किंवा डाऊन करण्याचा प्रयत्न तुमचा आर्यन ग्रुप करतो काय?
नाही, आम्ही कोणाच्या डाऊन करण्यासाठी नाही करत.
डाऊन म्हणजे कसं आहे की हे जे राज्याची उलथापालट चालू आहे तर याच्यामध्ये धारावीकरांना न्याय मिळावा यासाठी हा आर्यन ग्रुप पुढे सरसावलेला आहे का?
हां, बरोबर आहे. धारावीकरांना न्याय मिळालाच पाहिजे, कारण की जे काही अडाणीचं चाललंय कारभार, कारण की तो लेखी तर काही देत नाहीये, पण जे राहतात एवढ्या वर्षापासून धारावीमध्ये, पण त्यांना घराच्या बदली घर मिळालंच पाहिजे पहिली गोष्ट. आणि धारावीच्या माध्यमातून जे आमच्यामध्ये धारावीकर आर्यन ग्रुपमध्ये जे मुलं आहेत ते अक्षरशः गरीब मुलं आहेत सर्व, म्हणजे कसं स्वतःचं घर चालवतं ते त्यांचं त्यांना माहिती आहे, त्या हिशोबाने त्यांना हक्क मिळाला पाहिजे.
इथे धारावी भाडेकरू महासंघाचे अध्यक्ष अनिल कासारेजी आपण सुद्धा आहात आणि हा आर्यन ग्रुप खूप चांगल्या प्रकारे काम करतो अनेक वर्षांपासून. यांनी एकात्मेचा संदेश दिलेला आहे, कोणत्याही प्रकारचा जाती धर्म भेदभाव नाहीये. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वात प्रथम अशी गोष्ट आहे की ह्या ठिकाणी आपल्या जनता प्रभावच्या माध्यमातून मी समस्त धारावीकरांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, धारावीमधून आर्यन ग्रुप या स्वतःच्या मंडळ आहे आणि स्वतःच्या हिमतीने कुठल्याही पक्षाशी निगडीत नसून फक्त जी धारावीमधली जी मुलं आहेत त्यांना एकत्र करून हा उपक्रम राबवतात. मग त्याच्यामध्ये गोविंदा पथक असो, शिव महापुरुषांच्या जयंती असो किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या ज्या समस्या धारावीकरांसाठी उद्भवतील त्यांच्यासाठी प्रयत्न करणे किंवा पाठी गेलो आपण तर करोना काळामध्ये धारावी आर्यन ग्रुप आणि आम्ही प्रज्ञा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच लोकांना अन्नधान्याचं वाटप केलेलं आहे. रात्री अपरात्री जाऊन आम्ही लोकांना जेवण दिलेलं आहे जे फुटपाथवर बसते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, करोना काळामध्ये या धारावीमध्ये जे पेशंट होते करोना बाधित, त्या पेशंटला ने आण करण्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत होतो. आणि हे सगळं करत असताना आज आपण धारावी आर्यन ग्रुपच्या वतीने या ठिकाणी शिवजयंती होत आहे. दुसरी गोष्ट, धारावी भाडेकरू महासंघाचा मी एक सदस्य आहे, अध्यक्ष आमचे नितीन दिवेकर आहेत आणि या धारावी भाडेकरूच्या माध्यमातून आम्ही धारावीतल्या भाडेकरूंसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांना धारावीमध्ये घर मिळाले पाहिजे ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आम्ही धारावीच्या विकासासाठी विरोधात नाही. आम्ही आजही सांगतो की धारावीकर हा धारावीतच राहायला पाहिजे. धारावीमध्ये त्यांना किमान 500 आणि कमीत कमी 400चा एरिया मिळाला पाहिजे. धारावीतल्या लोकांना धारावीत कुठे जागा देणार ही आमची मागणी आहे. सरकारने ही स्पष्ट करावी. आमचा धारावीतल्या कुठल्याही बाबतीत विकासाला विरोध नाही आहे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि या भूमिकेसाठी धारावी आर्य ग्रुप, प्रज्ञा प्रतिष्ठान आणि धारावी भाडेकरू महासंघ हे कटिबद्ध आहेत.
पण काही धारावी भाडेकरू महासंघाच्या माध्यमातून आपण जे पाऊल उचललेले आहे, धारावीतले भाडेकरू आहेत आणि त्यांना तुम्ही कुठेतरी निवास देण्यासाठी प्रयत्नशील आहात, पण यातच अनेकांना डम्पिंग ग्राउंड जे मुलुंडचं आहे ते दाखवण्यात येत आहे, त्याबद्दल तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही पहिलं सांगितलं की धारावीमध्ये राहणारा भाडेकरू हा एक कमीत कमी 20 ते 25 वर्षापासून राहतो, मतदानाचा हक्क आहे त्याला. आणि आज हा एकदम VIP project असल्यामुळे धारावीतल्या प्रत्येक झोपडीधारकाला या ठिकाणी घर मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे जे जे मतदान करतात मग ते भाडेकरूंना पण या ठिकाणी घर मिळालं पाहिजे. तुम्ही भाडे तत्वावर द्या अशी आमची मागणी आहे. आम्ही असं सांगत नाही की त्यांना पूर्ण फ्रीमध्ये द्या, भाडे तत्वावर द्या, पण धारावीमध्येच द्या. आणि धारावीतला माणूस हा धारावीमध्येच राहणार आहे, धारावीच्या बाहेर जाऊ देणार नाही. हे आम्ही आज शिवचरणी आम्ही एक शपथ घेतो की धारावीतला व्यक्ती धारावीतच राहणार. आमचा विकासाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही.
बरं, धारावीत आज जे राजकारण जे चालू आहे त्याच्यामुळे ह्या राजकारणाचा दगाफटका धारावीकरांना होऊ शकतो का?
धारावीतील लोक सक्षम आहेत. गेल्या 50 वर्षापासून धारावीचं राजकारण बघत आहे आणि आज धारावीकरांच्या घराचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे त्यांच्या सद्विवेक बुद्धीला जे पटल तेच करणार आहे आणि त्यांची सद्विवेक बुद्धी शाबूत आहे, त्यांचा विचार करण्याची क्षमता जागृत आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं जनतेसाठी राज्य केलेलं तसेच जनतेसाठी राज्य ह्या लोकांनी करावं आणि जर त्यांनी जनतेसाठी राज्य केलं नाही तर जनताच त्यांना रस्त्यावर आणेल. आणि धारावीची जनता ही सुज्ञ आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये धारावीकरांच्या विरोधात जो नेता गेला त्याला त्यांची जागा दाखवून देईल.
बहुतांश राज्यकर्ते हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करतायत, याबद्दल तुम्ही काय सांगाल? छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती.
बौद्ध आणि जातीवाद आमच्या मध्ये डिक्शनरीमध्ये नाहीये. आम्ही बौद्ध समाज हा सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन जाणारा व्यक्ती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देताना फक्त बौद्धांसाठी एक पर्टिक्युलर डोळ्यासमोर ठेवून केलेलं नाही. आज संविधानामध्ये ज्या ज्या उपाययोजना आहेत, जे जे कायदे आहेत, ते सर्व जाती धर्मांना आणि सर्व लोकांना घेऊन आहे. म्हणून बाबासाहेबांनी संविधानामध्ये आणि अगोदर पण सांगितलं, मी प्रथमतःही भारतीय आहे आणि अंतही भारतीय राहणार आहे. म्हणून आपण भारतीय आहोत आणि भारतीयसाठीच आम्ही करणार आहोत.
आपण भारतीय आहोत आणि अंत भारतीच राहणार असं बाबासाहेबांचं ब्रीद वाक्य घेऊन अनिल कासारेजींनी खूप मोठा संदेश दिलेला आहे. पण हा संदेश आणि या संदेशाचा मान आणि सन्मान राज्यकर्ते आणि जे पुढारी मंडळी आहे हे राखतील का आणि धारावीकरांना न्याय देतील का, याकडे सर्व धारावीकरांचं लक्ष लागून आहे. आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये धारावीकर कोणाच्या बाजूने कौल देतो ही येणारी निवडणूकच दाखवेल.